या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
पक्षाशी प्रामाणिक राहिलेल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर भाजपची ताकद कणकवली शहरात दिसावी अशी भूमिका कणकवलीत भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीत घेण्यात आली. मारहाण प्रकरणी नितेश राणेंसह अन्य दोघांची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झाली आहे अशी माहिती ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली आहे. आडाळी MIDCमध्ये उद्योगाऐवजी गोल्फ कोर्स प्रकल्प सुरू करण्याचा कोणताही प्रयत्न होत असेल तर संघर्ष अटळ आहे असा इशारा वैभव इनामदार यांनी दिला आहे. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात देव्या सूर्यज यांच्या माध्यमातून विंधन विहीर मंजूर करण्यात आली होती. या कामाचा शुभारंभ शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या हस्ते करण्यात आला. अवकाळी पावसामुळे 525 गावांमधील 17,172 शेतकरी बाधित झाल्याची माहिती कृषी अधिकारी भाग्यश्री नाईक नवरे यांनी दिली आहे. आरवली येथील श्रीदेव वेतोबा मंदिरासमोरील पुलाचं काम पूर्ण न झाल्यास रस्ता रोको करावा लागेल असा इशारा आरवली शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला आहे. मालवण कुंभारमाठ गोवेकरवाडी रस्त्यालगतच्या खाणीच्या पाण्यात आंघोळीसाठी उतरलेले 5 जण बुडाल्याची घटना सोमवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. यात 16 वर्षीय मुलीचा बुडून मृत्यू झाला आहे. 555 बीडी या प्रसिद्ध बीडी कंपनीचे मालक सुरेशचंद्र अग्रवाल यांची मुलानेच हत्या केल्याची घटना घडली आहे. त्यानंतर स्वतःवर गोळी झाडून विहिरीत आत्महत्या केली आहे. नाशिकमधील निफाड तालुक्यातील उगाव येथील प्रगतशील द्राक्ष उत्पादक शेतकरी कैलाश यादवराव पानगव्हाणे यांनी द्राक्ष बागेतील सततचं नुकसान आणि कर्जबाजारीपणामुळे तणावातून आत्महत्या केली आहे. दादर कबूतरखाना पुन्हा सुरू करण्याप्रकरणी जैन मुनी यांनी आंदोलनाचा इशारा दिला असून हे आंदोलन 15 दिवस स्थगित करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. शंकर महाराज अंगात येतात आणि ते दुर्धर आजार बरे करतात असं सांगून पुण्यातील एका IT इंजिनियरची तब्बल 14 कोटी रुपयांची एका भोंदू बाबानं फसवणूक केली आहे. निवडणूक आयोगाकडून सर्वपक्षीय शिष्टमंडळाला भेटण्यास नकार दिला आहे. फक्त 2च प्रतिनिधींना भेटण्याची परवानगी दिली आहे. विश्वकप विजेत्या महाराष्ट्रातील 3 खेळाडूंचा राज्य शासनाच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. तसंच कॅश प्राईज देऊन संपूर्ण टीमचाही सत्कार करण्यात येणार आहे. पुण्यात फेरफटका मारणाऱ्या तरुणीसोबत अश्लील कृत्य करण्यात आलंय. पुण्यातील नांदेड सिटी परिसरातील ही घटना घडली आहे. अश्लील कृत्य करणारा व्यक्ती फरार झाला आहे. पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. 40 वर्षाच्या शिक्षकानं 17 वर्षांच्या मुलीवरती अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आजपासून ऑक्टोबरचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ऑक्टोबरचा हप्ता जमा होण्यास उशीर झाला आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे जमा करण्यात आले आहेत.
कोल्हापूरच्या ताराबाई पार्कमध्ये महाविद्यालयाच्या आवारात दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. या तरुणांना पोलिसांनी महाविद्यालयाच्या परिसरातच उठाबशा काढायला लावून त्यांची दहशत संपवली. हॉलिवूड अभिनेत्री आणि 3 वेळा ऑस्कर पुरस्कारासाठी नामांकित झालेल्या डायन लॅन यांचं वयाच्या 89व्या वर्षी निधन झालं आहे. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय कफ सिरपची विक्री करणाऱ्या कोकण विभागातील 98 विक्रेत्यांना FDAने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील विक्रेत्यांची संख्या एकूण 60 आहे, तर कफ सिरपचे अनेक नमुनेही घेतले असून संशयावरून 19 लाखांहून जास्त किमतीचा कफ सिरपचा साठा प्रतिबंधित केला आहे. मुंबईसह उपनगरात आणि राज्यातील जवळपास सर्वच भागात मान्सून परतल्यानंतरही पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली आहे. रविवारी मुंबईसह परिसरात मुसळधार पाऊस झाला. आता मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये गुरुवारपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. कोनशी गावचे सुपुत्र असलेले दादा राणे कोनसकर यांना ठाणे कला गौरव पुरस्कार 2025 हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानं इस्लामपूर शहराचं नाव बदललं आहे. इस्लामपूरचं नाव आजपासून ईश्वरपूर असं करण्यात आलं आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली. कोइंबतूर येथे एका विद्यार्थिनीवरती सामूहिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. बॉयफ्रेंडसोबत असताना या तरुणीचं अपहरण करून तिच्यावर तिघांनी अत्याचार केला आहे. कुडाळ मालवण रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी उबाठा गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी आज अनोखा जनआंदोलन केलं. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे होणारा स्थानिकांचा त्रास सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी नाईक यांनी बैलगाडीचा वापर करत आपला निषेध नोंदवला आहे. घरकुल लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी वाळू मिळावी यासाठी कुडाळ तालुक्यातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे.